बेळगाव-वेंगुर्ला मार्गातील चंदगड हद्दीतील रस्ता हरवला खड्ड्यात. हा तीन राज्यांना जोडणारा मुख्य रस्ता बनतोय मृत्यूचा सापळा. रस्त्याची झाली अक्षरशः चाळण. बेळगाव-वेंगुर्ला मार्गातील चंदगड हद्दीतील रस्ता खड्ड्यात हरवला असून वळणावरील रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. चंदगड बेळगाव रस्त्यावरून धावणाऱ्या वाहन चालकांना रस्त्यावरील खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं तसंच रस्त्याला वळण असल्यानं चालकांचा वाहनावरील ताबा सुटून अनेक वाहनांचे अपघात घडतात. या घटनेत चालकासह अनेक जण गंभीररित्या जखमी होऊन वाहनांचंही मोठं नुकसान होत आहे. बेळगाव वेंगुर्ले हा तीन राज्यांना जोडणारा एक महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यानं रात्रंदिवस हजारो वाहनांची ये जा असते. मात्र लोकप्रतिनिधी तसंच बांधकाम खात्याच्या अक्षम्य दुर्लक्षपणामुळे या रस्त्याची दुर्दशा झाली आहे. मात्र याकडे अद्याप कुणाचंही लक्ष नाही. अनेक वेळा या रस्त्यासंदर्भात वृत्तपत्रातून आणि वृत्तवाहिन्यावरून बातम्या प्रसिद्ध करूनही बांधकाम खात्याचं याकडे दुर्लक्ष झालंय. दरवर्षी खड्डे पडण्याची ठिकाणं ठरलेली असतात. अशा ठिकाणी बांधकाम खात्यानं पाईप घालून पाण्याचा निचरा केल्यास खड्डे पडणार नाहीत हे माहीत असून सुद्धा सार्वजनिक बांधकाम खातं डोळझाक करतंय. सध्या महापुराचं पाणी उतरत असल्यामुळं आणि पुरामुळं दाटे येथील रस्ता खुला झाल्यामुळं या आठवड्यात पुन्हा आंबोली इथं पर्यटकांची गर्दी वाढणार आहे. बेफाम वेगानं धावणाऱ्या तरुणांच्या गाड्यांचा या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता बळावली आहे. इथं दरवर्षी पावसाळ्यात 2-4 पर्यटकांना मृत्यूला कवटाळावं लागतं. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्यानं या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करून खड्डे बुजवावेत अशी मागणी या भागातील असंख्य प्रवासी आणि नागरिकांमधून होतीये.